सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आज महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्ज मागे घेण्याची शेवटची मुदत असताना धुळे शहरात भाजप आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले असल्याचं चित्र पाहायला मिळालंय. धुळे शहरातील रामनगर पाण्याच्या टाकीच्या इथे प्रभाग क्रमांक 5 चे निवडणूक कार्यालय असून त्या ठिकाणी आज उमेदवारी मागे घेण्याची प्रक्रिया सुरू असतानाच भाजपचा व राष्ट्रवादी अजित पवार गटाचा वाद उफाळून आला आणि हा वाद इतका टोकाला गेला की प्रभाग क्रमांक 5 मधील भाजपच्या उमेदवाराच्या पतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असलेले रमेश बोरसे यांच्यावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादीच्या उमेदवाराकडून करण्यात आलाय. तसेच आमच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याची उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी दखल घेऊन संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर दुसरीकडे भाजपा उमेदवाराच्या दिराला देखील गोळी लागल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे उमेदवारीच्या माघारी घेण्याच्या वादातून तुफान हाणामारी झाली असून घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे.
काय झालेलं आहे, काय घटना झालेली बोला.
माझे नाव रमेश महादेव बोरसे, मी वार्ड क्रमांक 5 मधून उमेदवारी करत आहे, प्रभाग ड भागातून, आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मला उमेदवारी मिळाली आहे. दादागिरी करून हे लोकांनी मागे घ्या, सगळीकडे दादागिरीचा प्रश्न चालू आहे, ही लोकशाही शिल्लक राहिलेली नाही आहे. मला हाताला आणि पायाला सागर कांबळे या व्यक्तीने कोयता मारलेला आहे. तिची गाडी एक इनोव्हा गाडी त्याच्यापाशी, त्या गाडीमधून डायरेक्ट कोयता काढताना त्या भागात CCTV सुद्धा आहेत, त्या CCTVवर त्याचं कोयताचं हत्यार दिसेल. आणि बहुतेक लोकांना धुळ्यातून बहुतेक लोकांना दम दिला जातोय आणि त्याच्यावर अशी योग्य ते आणि त्याच्यावर पहिले खुनाचे गुन्हे दाखल आहेत. त्या खुने दाखल असताना त्या BJP वाल्यांनी त्यांना उमेदवारी कशी दिली हे आम्हाला कळत नाही. त्यामुळे लोकशाही काही जिवंत राहिलेली नाही धुळ्यात, शहर महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे सगळ्या लोकांनी त्याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहेत. बस. मी माननीय अजित पवार गटातून उमेदवारी करतोय आणि त्यासाठी अजितदादांनी उपमुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री मंत्र्यांनी त्या गोष्टीची दखल घ्यावी ही नम्र विनंती.
वाद झाल्याची माहिती आहे, काय माहिती आहे सर प्राथमिक?
धुळे शहरामधील देवपूर भागातील नेहरू चौक या परिसरामध्ये वादावादी झाल्याची माहिती प्राथमिक प्राप्त झालेली आहे. पोलीस घटनास्थळी आलेले आहे. इथे शांतता आहे.
ज्याप्रमाणे तक्रार येतील त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून पुढील तपास केला जाईल. माझे सर्व धुळेकर नागरिकांना आवाहन आहे की शांततेचं पालन करावं, कोणत्याही अफवांवर कृपया विश्वास ठेवू नये. पोलीस या ठिकाणी सतर्क आहे आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.
आतापर्यंत या प्रकरणामध्ये
एकदम प्राथमिक स्थितीमध्ये आहे. आम्ही आत्ताच घटना घडल्यावर माहिती मिळाली, तात्काळ या ठिकाणी आलेलो आहोत. बाकी अजून पुढील तपास ज्याप्रमाणे तक्रार येतील त्याप्रमाणे होईल. ओके, धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेगी.